तर हो, eighty nine Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज एकोणतीस एप्रिल, आज अ, सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे चाळीस गाड्यांची आवक आहे. तर मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे दर काय भावाने जातात ते आपण थोड्याच वेळात या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पाहूया.
एक हजार एक हजार एक हजार नहीं ना, एक हजार एक हजार बसी दो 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 नहीं, एक हजार एक हजार एक हजार एक हजार बजे एक हजार बजार एक हजार बजार बजियो दो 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 आठ दो साढ़े आठ दो नौ दो दो नौ दो नौ साढ़े नौ साढ़े नौ एक हजार एक हजार बजियो दो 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 डबल सी एक हजार एक हजार ग्यारह दो साढ़े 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 ग्यारह साढ़े ग्यारह बारह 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 दो बारह दो बारह दो बारह दो बारह दो बारह दो बारह साढ़े बारह साढ़े बारह बारह तेरह दो तेरह दो तेरह दो
साडेबाराशे रुपये, तेराशे रुपयाने चाललाय माल. मोठा आहे, एक नंबर आहे.
दो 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 दो
चौदाशे रुपयाने गेला मित्र.
साढ़े आठ दो नौ दो एक हजार एक हजार एक हजार एक हजार डबल एक हजार एक हजार बजे एक हजार बजे ग्यारह दो ग्यारह दो ग्यारह दो ग्यारह दो ग्यारह दो ग्यारह दो
मिडियम आहे, ग्याराशे चाललेला आहे.
दो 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 डबल सी दो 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 बजी के।
बारीक गोळी दोनशेने गेली. नमस्कार शेतकरी राजे, काय कुठलं गाव?
नमस्कार. बीड.
बीड, बीड जिल्हा.
हां, बाळू बाबुराव सालकर.
नाव काय? बरं, आज सोलापूरला किती कांदा आणला होता?
सोलापूरला दीडशे गोण्या.
दीडशे कोणी आणला होता आज?
हां,
किती वक्कल केली होती? एक नंबरच्या किती, दोन नंबरच्या किती?
एक नंबरच्या पन्नास पेंड्या, दोन नंबर पन्नास, तीन नंबर पन्नास पेंड्या.
हा, दोन नंबर. हा, बर. एक नंबरला काय रेट भेटला?
चौदा रुपये गोण्या.
चौ चौदाशे रुपये किलो, म्हणजे चौदाशे रुपये क्विंटल.
हां हां, बारा.
दोन नंबर बाराशे, तीन नंबर
तीन नंबर सातशे गेले.
हा सातशे रुपये.
सातशे.
बर बर बर. नमस्कार शेतकरी राजे, काय कुठलं गाव?
नमस्कार शेठ. भंडारवाडी.
हा, तालुका?
भंडारवाडी, बीड.
हे बीड जिल्ह्यातलं आहे.
हा,
बरं, आज सोलापूर बाजार समितीमध्ये तुम्ही आलेला आहात.
आज किती गोण्या कांदा आणला होता?
आज पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी गोण्या.
हा.
बरं, एक नंबर काय रेट गेला आणि किती गोण्या होत्या?
एक नंबरला तीस गोण्याला गेला तेरा रुपये.
तेरा रुपयाने गेला.
हा.
तेरा रुपये किलो ना.
हो.
दोन नंबर दहा रुपये किलो.
दहा. हो.
किती गोण्या होत्या?
ते तीसच होते.
तीस होत्या.
हो.
आणि तीन नंबर
तीन नंबर सात रुपये.
सात रुपये ना.
हो.
त्या किती गोण्या होत्या?
ते पंचवीस.
पंचवीस गोण्या होत्या. एकूण यावर्षी उन्हाळी कांदा किती एकर केला तुम्ही?
हा, एक एकर होता.
एक एकर.
एक एकर होता.
एक एकरात किती तुम्हाला गोण्या निघाल्या?
मागच्या दोनशे निघतात ना, दोनशे निघले.
हा, दोनशे निघाले.
हा.
मग आता हा जो भाव मिळाला आहे सरासरी तुम्हाला हजार रुपये अकराशे रुपये मिळालेला आहे.
हम्म.
काय वक्कल तुमचे गेलेत, पण हा या रेटनं कांदा शेतकऱ्याला परवडतोय का?
हा, जास्त नाही, सरासरी अकराशे हजार. नाही परवडत.
हा, नाही परवडतोय.
नाही.
मग तुम्ही क कशी मात करता ह्या कांदा शेतीवर?
हा. काय झालं आता, जसं जसं शासना शासन जसं काढीन तसं चालावं लागतं. आता आम्हाला तरी काय, आता शेतकऱ्याला शासनाने भाव दिला तर घ्यायचा, नाही दिला तर गप बसायचं.
हा हा हा
काही शेतकरी रडत चाललेत गावात, आता काय त्याला हो.
हा हा म्हणजे सरासरी तुमचा वार्षिक सॉरी या कांद्याचा जो उत्पादन खर्च आहे तो किती आहे?
हम्म. एकराला पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
हो.
मग आता दोनशे गोण्या तुमच्या निघतात.
हो.
सरासरी एका गोणीला किती तुम्हाला, म्हणजे एक पाचशे रुपयाला गोणी जाते का सगळी सरासरी?
नाही जात सरासरी.
हा, म्हणजे तीनशे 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 म्हणलं तरी तीन दोन्ही सहा, एक साठ हजार रुपये होते.
चारशे, साडेतीनशे, तीनशे, चारशे, साठ हजार रुपये होते. हो.
म्हणजे
साठ होत बी नाहीत, पन्नासच व्हायला लागली.
पन्नास व्हायला लागलेत. तुम्ही दोनशे गोण्या म्हणताय
हो, शंभर गोण्या, दोनशे गोण्याचं म्हणले होते ना जस्ट.
नाही, पण तुम्ही करेक्ट काढलेत का तुमचे, विकलेत का तेवढ्या गोण्या?
विकलेत ना.
हा, मग किती एक एकरामध्ये किती उत्पादन आले यावर्षी?
हो. आताच्या भावामध्ये म्हणलं तर एक एकरात फक्त साठ ते पासष्ट हजार रुपये दोनशे गोण्याचे होते.
होते.
हो.
हा हा
आणि खर्चच होतोय पन्नास पंचावन्न हजार.
हा म्हणजे यावर्षी कांद्याची शेती परवडत नाही.
परवडत नाही. हा.
तर काय सरकारकडून आपली काय अपेक्षा आहे?
आपली अपेक्षा हाय अनुदान दिले दहा पाच रुपये त्यांनी, पण आता काय आता देतात का नाही काय माहिती.
हा, म्हणजे सर्वसाधारण एक क्विंटलला किती अनुदान मिळालं पाहिजे?
सात आठ रुपये भेटायला पाहिजे ना. आठ रुपये.
किलोला आठ रुपये.
हो.
हा, म्हणजे क्विंटलला आठशे रुपये झाले.
हो.
हा हा मग आता ते केंद्रातील भाजप सरकार आहे, महाराष्ट्रात पण देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे, अजित पवार यांचं सरकार आहे.
आहे ना.
तुम्ही काय आव्हान करावं सरकारला?
सरकारला आव्हान जरी केलं तरी पण सरकार देते का नाही गॅरंटीच नाही. ते आपल्या तिथं आला तर आमची अपेक्षा असून काय, आमची अपेक्षा लय लय मोठी मस्त, पण अनुदानाची अपेक्षा आहे ना आमची, पण ते ते द्यायचे का नाही द्यायचे ती ठरविणार ना मालक तीच ना.
नाही, पण तुमची अपेक्षा तरी पाहिजे का नाही? काय आहे नेमकी, काय अपेक्षा आहे? हा, पण तुम्ही तरी कमान किमान अपेक्षा तरी व्यक्त केले पाहिजेत का नाही? मागणी तरी केली पाहिजे.
अपेक्षा अपेक्षा आमची मागणी मस्त आहे, सात आठ रुपये नऊ रुपयापर्यंत त्यांनी अनुदान द्यावं.
एक किलोला.
हो,
हा हा काय तुम
पण इथं भावच चालला चार रुपये तीन रुपये कांद्याला, सहा रुपये लास्ट लय झालं दहा रुपये कांद्याला भाव एका दोन वखत.
हा हम्म बरं, आज मार्केटमध्ये काय हायेस्ट दर किती निघालाय?
हायेस्ट आज पैलवानाकडेच तेवढा तेरा रुपये निघला, तेरा चौदा, नाही तर बाहेर चौकड अकरा रुपये नऊ रुपये दहा रुपयाच्या पुढं नाही.
हा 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 बरं, मला सांगा, आपला जो वाण होता जो कांद्याचा गरवा आहे,
हो हो गरबा हो
म्हणजे मीडियम साईज होती का मोठा?
नाही, मोठा होता ना,
कारण मी निलाव करताना तर इथं हजर नव्हतो.
मोठा मोठा होता ना, एक नंबर मोठा होता.
हा, कुठं आहे माल तो?
ते काही होतो माल का गोण्या हा,
म्हणजे या बॅगमध्ये आता पॅक आहे म्हणा. हा, तर मित्र, आता ते माल पॅक केलेला आहे, त्यामुळे आपल्याला बघता येणार नाही. मी या ठिकाणी उशिरा पोचलेलो आहे. तर तुम्ही या कांद्याची लागवड जी आहे ती कुठल्या महिन्यामध्ये केलेली होती?
हे आम्ही ही लागवड केली ती बघा जानेवारीमध्ये,
जानेवारीमध्ये. बर,
जानेवारीच्या
पेरलं होतं का लागण केली ती?
हा लागण केली.
म्हणजे महिलांच्या म्हणजे बेडवर केली का कसं?
हो, नाही असे पाटपाणी नाही, पाटपाणी म्हणजे सारे.
पाट पाणी सरीवर लागण केली होती? साऱ्यावर लाग साऱ्यावर केली होती, प्लेन साऱ्यावर.
हा सारे, हा हो प्लॅन हा.
हा हा म्हणजे तुम्ही पाटानं पाणी देताय. काय सध्या पाण्याची परिस्थिती काय आहे? म्हणजे हा, पाणी कांद्याला पुरलं का यावर्षी तुम्हाला?
आता पाणी नाही, काय नाही, आता पाणी संपलं, आता समजा झालं पुरलं पाणी आतापर्यंत, आता पाणी संपलं.
हा हा म्हणजे कांद्याचं पीक निघालं तुमचं.
हो हो, शेवट झाला.
हा, तर कांद्याला या वर्षी काय रोगराई तुमच्या आली होती का काय? म्हणजे
रोगराई दिवाळीच्या आधी, दिवाळीपासून पुढं नाही झाली.
नाही, म्हणजे कांद्याला काय फवारणी घेतली का तुम्ही?
घेतले की एक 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 दोन दोन फवारणी कोणत्या कांद्याला घ्यावंच लागतं.
काय कशाची फवारणी घेतली?
हे आपलं असं साधं साधं घ्यायचं आता काय काय तसं एवढं सांगता येणार नाही, काय होत नाही काहीच, फक्त वाकडा होतो कांदा.
काय कशा पाय घेतली? काय झालं होतं कांद्याला? हा हा वा, आता या उन्हाळी कांद्यावर काय तुमचा अटॅक झाला होता?
उन्हाळी कांद्यावर काहीच अटॅक नाही, आता फक्त उन्हाचंच प्रमाण त्याच्यावर. त्याचे मोठा झाले काढायच्या टायमाला कांदा आला का पांढरा पडतो, एवढंच आहे, बाकी विशेष नाही काय.
हा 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 उन्हामुळं.
आता उन्हामुळे उन्हामुळे
हा, बाकी फवारणी जी तुम्ही नेमकी केली तीच म्हटलं कशाची केली होती फवारणी? म्हणजे कांदा मोठा व्हावा म्हणून केली?
फवारणी नाही सांगता यायचं आता, समजा आहे पण फवारणी आपली साधी साधीच घेत होतो आपलं टिंटल कराटी हे असलं.
हा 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 अजून काय वाटतंय कांदा शेतीबद्दल तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही पावसाळ्यामध्ये कांद्याची शेती करता का? पावसाळी हंगामात यावर्षी पावसाळी हंगामामध्ये केली होती का कांदे?
करतोच की पावसाळ्यात बी. घेते की.
हां, किती होता कांदा पावसाळ्यात?
दोनशे गोण्या निघला होता.
दोनशे नाही. किती रेट भेटला त्याला?
त्याला भेटला होता पंचवीस ते तीस पर्यंत.
मग काय किती पैसे झाले त्यावेळेला?
त्या वेळेला झाली दोन अडीच लाख रुपये.
दोन अडीच लाख रुपये. म्हणजे पावसाळी सीझन तुम्हाला लाभदायक झालेला आहे, पण उन्हाळी उन्हाळ्यानं तुम्हाला झोका दिला यावेळेस.
हो, केवढा उन्हाळी गेला, धोका दिला मग.
म्हणजे केंद्र सरकारनं निर्यात शुल्क हटवलं, मात्र त्या दिवसापासूनच एक तारखे एक एप्रिलपासूनच
हो, हटून भाव दिला नाही काही. ज्या दिवशी निर्यात हटवली त्या दिवसापासून त्यांनी भावच कमी केला डायरेक्टच,
हां म्हणजे निर्यात शुल्क हटवण्याला काहीच किंमत राहिली नाही.
अजिबात किंमत नाही तर.
हां हां हां. तर मित्र, हे होते बीड जिल्ह्यातील शेतकरी की ज्यांनी आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आणला होता. तर तर आज आपण एटी नाईन सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. यापुढे तुमच्या कष्टाला यश लाभो ही अपेक्षा करतो आणि लवकरच केंद्र सरकारनं निर्यातीला चालना देऊन शेतकऱ्याचा माल निर्यात व्हावा यासाठी प्रयत्न करावे ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांदा हा अकराशे, बाराशे, तेराशे, कुठंतरी एखादं वक्कल चौदाशे पंधराशे रुपये असं गेलेलं आहे. दोन नंबर कांदा हा आठशे, नऊशे, हजार असा गेलेला आहे. तर गोलटा गोलटीचा रेट हा शंभर रुपयापासून ते सातशे रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील लिलाव. नमस्कार.